नमस्कार. lokvrutta आता थेट मनाली शहरातून लाईव्ह. हे संपूर्ण मनाली शहर. आम्ही सकाळी साधारण नऊ वाजता मनालीच्या वरती एका डोंगरात हॉटेलमध्ये राहत होतो आणि ते नऊ वाजता सोडलेलं आहे. आत्ता साधारण दुपारचे तीन वाजलेले आहेत. दोन किलोमीटर आम्ही फक्त पुढं आलेलो आहोत आणि साधारण वेळ लागलेला आहे सहा तास. म्हणजे दोन किलोमीटरच्या प्रवासाला सहा तास लागलेला आहे. इथं बघू शकता की या गाड्या आणि हे, हे मनाली शहर फार मोठ्या प्रमाणात स्नोफॉल आहे. इथली लोकं सांगतात की यंदाच्या वर्षीचा हा प्रचंड मोठा स्नोफॉल आहे. हे बघा, ही गाडी बघा, अगदी संपूर्ण भारतातनं लोकं इथं आलेली आहेत आणि पूर्णपणे जाममध्ये फसलेली आहेत. या पद्धतीनं पूर्णपणे जाम लागलेला आहे. आम्हालाच माहीत नाही की आम्ही आता आम्हालाच खाली पोचायला म्हणजे चंदीगडला पोचायला किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. हे हॉटेल्स आहेत इथं, हॉटेलमध्ये पण आत जाता येत नाहीये. सर्वांची जी परिस्थिती झाली ती अतिशय बिकट परिस्थिती बघू शकता. हे बघा, इथले जे प्रवासी पर्यटक अशा पद्धतीने चालतायत. हे बघा, हे आपले महाराष्ट्रामधलेच आहेत. किती आ हा तुम्ही किती चाललाय? या की जरा पुढे येऊन सांगा की लोकांना कळेल.
एम एच एकोणतीस.
आ- असू दे असू दे, काय परिस्थिती आहे खाली आणि ते सांगा, कुठून किती वेळ लागला?
पूर्ण जाम आहे.
जाम आहे. आम्ही तीन किलोमीटर पासून पैदल येत आहे आम्ही.
बर, एकंदर बघितलं का, लोक दहा दहा आठ दहा आठ आठ दहा दहा किलोमीटर चालत आहेत. हा बर्फ मी तुम्हाला दाखवतो. ही परिस्थिती साधारण मायनस मायनस नऊ ते मायनस दहा डिग्री टेम्परेचर आहे. इथे एक छोटासा पक्षी पण बघायला मिळतोय, काय माहिती बघा, पक्षी पण कशा या स्नोफॉलचा आनंद घेतात.
क्या बोल रहे थे? थोड़ा वॉकिंग करके ना.
आप किधर से आए, क्या कहेंगे स्नोफॉल के बारे में?
बहुत बढ़िया हो रहा है जी, बढ़िया हो रहा है.
हाँ जी, किधर से आए?
मैं अम्बाला.
अंबाला से. और क्या कहेंगे स्नोफॉल के बारे में?
अच्छा लग रहा है जी.
अच्छा लग रहा है, लेकिन कि, कितने टाइम से फंस गए आप इधर?
जी हो गए दो तीन घंटे तो हो गए.
तीन घंटे. बघा, मोठ्या प्रमाणात लोक इथं फसलेली आहेत.
ते कपल आहे. किधर से आ रहे और कितने? नागपूर. आओ इकडे या की इकडे मराठी आहेत तुम्ही. या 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 जरा थोडंसं पुढे या. काय किती वेळ झाला फसलाय, काय काय परिस्थिती सांगाल आणि काय
नाही, पहिल्याच दिवस स्नो पाहायचा तो पाहायला भेटला.
म्हणजे पोट भरून स्नो पाहिला का?
पोट भरून.
<laughs> नागपूरचा आणि इथला फरक फार मोठा.
खूप मोठा फरक आहे, असं पाहायला नाही भेटत.
अच्छा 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 अच्छा. बघा, आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राची लोक इथं बघायला मिळालेली आहेत. आणि आता हळूहळू ट्रॅफिक पुढं चाललेलं आहे. साधारण मला स्वतःलाच सहा तास आम्हाला लागलेले आहेत इथं ट्रॅफिकमध्ये. हे बघा, ही परिस्थिती आहे. पलीकडं ही सगळी मोठी घाटी व्यास नदी आहे आणि इथली नदी, नदीमध्ये पण परिस्थिती जर बघितली, मी नदी दाखवू शकणार नाही तुम्हाला आत्ता, परंतु नदी पण पूर्णपणे गारटली, गोठलेली आहे. हे बघा, लोक कशी चाललेली आहेत तुम्ही बघू शकता. अनेकांच्या अनेकांना हाल सोसावे. बघा, बॅग्स आहेत, गाड्या सोडून लोक चाललेली आहेत. का ही अशी परिस्थिती आपण बघू शकता. थोड्या वेळाने परत मी लाईव्ह करायचा प्रयत्न करीन. तुर्तास इथं थांबतो.